नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने दिव्यांग मतदारांचे शंभर टक्के मतदान करण्याचे उद्दिष्ट आहे. त्यानुसार जनजागृती रॅलीचे आयोजन आज करण्यात आले. जिल्हा प्रशासन, स्वीप समिती, दिव्यांग मदत कक्ष, राज्य दिव्यांग कर्मचारी संघटना यांच्यामार्फत दिव्यांग मतदारांची रॅली काढण्यात आली. जिल्हाधिकारी अजित कुमार, स्वीपच्या नोडल अधिकारी बी वैष्णवी यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालय येथे रॅलीचा शुभारंभ झाला. रॅलीचा मार्ग जिल्हाधिकारी कार्यालय ते अशोक वाटिका, अशोक वाटिका ते पंचायत समिती कार्यालय ते जिल्हाधिकारी कार्यालय असा होता. पी डी पाटील समाजकार्य महाविद्यालयातर्फे पथनाट्याने सुरुवात होऊन मतदानाविषयी जनजागृती करण्यात आली. त्यानंतर सर्व दिव्यांग मतदार व उपस्थित सर्वांना मतदानासाठी शपथ देण्यात आली. रॅलीमध्ये दिव्यांग मतदार, दिव्यांग कर्मचारी संघटनाचे कर्मचारी, दिव्यांग शाळेतील कर्मचारी, त्यांचे तीन चाकी वाहनासह महिला व पुरुष कर्मचारी तसेच राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त दिव्यांग महिला ब्रँड अँबॅसिडर, वृद्ध मतदार व जिल्हा प्रशासनातील व निवडणुकीच्या कामकाजाच्या संबंधित अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी होते. दिव्यांग मतदारांना मतदान करण्याविषयी जनजागृती करण्यासाठी तसेच दिव्यांग मतदारांचे मतदान शंभर टक्के होण्यासाठी व मतदानाचा हक्क सर्वांनी बजावणे याकरिता जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी आवाहन केले. दिव्यांग मदत कक्षाच्या वतीने योग्य नियोजन करून निवडणुकीचे संदेशाचे प्रसार करून मतदारांमध्ये जनजागृती करून निवडणूक घोषवाक्य, संदेश फलक व स्पोर्ट्सच्या माध्यमातून जाणीव जागृती करण्यात येत आहे, असे बी वैष्णवी यांनी सांगितले.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.